कोई चला गया कोई जा रहा कोई जावे, लेकिन भाई सब चला चली का है मेला. हा बाजारच मरक्याचा आहे, जो देह घेऊन इथं आला.
येथे नाही आले अवतार, येथे पामर जीव किती, येथे पामर जीव किती, येथे पामर जीव किती.
एक नाही एक उरो नाही आले अवतार, एर ते पामर. एर म्हणजे महाराज प्रभू रामचंद्राधिकांना कृष्णाधिकांना सुद्धा इथं राहता आलं नाही तर तुमचं आमचं काय महाराज. म्हणजे अनेकांना इथं राहता आलं नाही, कारण मृत्यूलोकी या ठिकाणी फक्त एकच आहे, इथं आल्यानंतर मरण. आता नीट आहे का, इथं आल्यानंतर जर मरण आहे तर ते मरण जर सुखाचं व्हायचं असेल तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? कारण गंमत अशी आहे महाराज, मनुष्य जीवन हे दिलंय कशासाठी आणि त्याचा वापर आपला होतोय कुठं? मनुष्य जीवन महाराज गंमत अशी आहे, इतरत्र जीवांमध्ये नाही, म्हणजे मनुष्यामध्ये नाही एवढे चांगले चांगले गुण इतर जीवामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. नाही कळलं? नाही कळलं तुम्हाला? माणसामध्ये नाही एवढे चांगले चांगले गुण आपल्याला जनावर जनावरांमध्ये पाहायला मिळतात, तरी सुद्धा माणसाचंच जीवन श्रेष्ठ का? याला नेमकं कारण काय? नाही कळलं? ऐका, मांजर आहे का नाही? मांजर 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 मांजर. अहो महाराज, नवरा बायकोचं लग्न झालं, वीस पंचवीस वर्ष लग्नाला झाले. लग्नाला झाल्याच्या नंतर महाराज आता ते चुलीवरती, आता चुली गेल्या जवळजवळ, तर माणसं गॅसवरती आले. गॅसवरती आपलं दूध ठेवलं, पण महाराज तापल्यानंतर तिने पातेल्यावरती काय म्हणतात ते झाकण वगैरे ठेवायचं, ताट वगैरे ठेवायचं, तिला लक्षात राहिलं नाही. नवरा बायको आपल्या गप्पा मारीत बसले, तेवढ्यामध्ये मांजर कधी येतंय दूध पियतंय कळतही नाही. मांजर कधी येतंय दूध पितंय कळत नाही. नवऱ्या जवळ गेली, नवऱ्याला म्हटली एक काम करा, त्या मांजराचं वाटोळं करा, अजिबात मांजर घरात दिसता कामा नये, मांजराचं वाटोळं झालंच पाहिजे, मांजर घरात दिसता कामा नये. महाराज बायकोला राग आल्याच्या नंतर नवऱ्याला असं वाटलं की बायकोला त्रास देतय, बायकोला बायकोला त्रास देतय, मांजर त्रास देतय. अरे वीस वर्ष झाले लग्नाला, मी कधी एका शब्दाने बोललो नाही, मांजर बायकोला.
मांजर बायकोला त्रास देत आहे. त्याने काय केलं, एक गोणी घेतली, त्याच्यामध्ये मांजर टाकलं, गोणीचं तोंड बांधलं, डायरेक्ट मोटरसायकलीवरती महाराज ही गोणी अशी कॅरेजला अडकवली, टांग मारली, गाडी स्टार्ट केली, डायरेक्ट इथून निघाला, डायरेक्ट तिकडे जामखेडला नेऊन मांजर सोडलं. सोडल्याच्या नंतर महाराज आता तुम्हाला सांगतो, मांजर सोडल्यानंतर तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर बायकोला सांगितलं टेन्शन घेऊ नको, मांजर सोडून दिलं, मांजराचं वाटोळं केलं, मांजर आता घरी येणार नाही, तुझी मांजराची गाठ होणार नाही. घरी आला. घरी आल्याच्या नंतर सायकल म्हणजे मोटरसायकल लावली, घरामध्ये गेला, बायकोने एक तांब्याभर पाणी आलं, पाणी आणलं, पिला न पिला तूच, एक घोट पेत नाही तर महाराज मांजर दारामध्ये हजर. पाहता काय तोंडाकड, मांजर मांजर दारामध्ये हजर. मालकाला म्हणतोय मालक म्याव, मालक. आता नीट आहे का माझा दृष्टांत संपला. मांजराला रिटर्न येण्याचा पत्ता मालकाने दिलाय का? हा, अहो महाराज, आपण माणसासारखे माणसं, आपण खेडेगावातले, आपला एखादा पाहुणा मुंबई पुण्याला जर असला, त्याने जर पत्ता दिला तर सतरा बाऱ्या फोन करतो, गाडीमध्ये बसतो, एसटीत बसून सतरा बाऱ्या फोन करतो, चिठ्ठी दिलेली असली ती वाचतो, पत्ता दिलेला असला ते वाचतो, तिथं जातो दुसऱ्याच्याच घरावरची बेल दाबतो, टिंगटॉ टिंगटॉ टिंगटॉ. बाई घरातून आली, त्यांनी विचारलं कोण, हा म्हटला हे रॉंग नंबर. माणसासारखे माणसं महाराज तिथं गेल्यानंतर रॉंग नंबर लागतो, पण मांजराला तुम्ही कुठेही सोडा, बिनचूक पद्धतीने सोडणाऱ्याच्या घरी हजर होतं. सांगा महाराज, मांजरामध्ये तो गुण नाही का? असे किती सांगू. बैल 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 महाराज, गाईचं वासरू बघा तुम्ही महाराज, किती गाया असू द्या, किती गाया असू द्या, हजार गायामध्ये महाराज त्या वासराला सोडा, पण गाईचं वासरू एकमेव असं आहे की ते त्याच्या आईलाच जाऊन पित. म्हशीच्या टोणग्याचं नाही बोलत मी. मला सांगायचंय काय, माणसांमध्ये नाही एवढे चांगले चांगले गुण महाराज त्यांच्यामध्ये पाहायला मिळतात, तरी सुद्धा माणसाचं जीवन श्रेष्ठ का? कारण त्याचं एकमेव कारण आहे, इतरत्र जीवाला ज्ञान नाही, फक्त माणसालाच फक्त ज्ञान आहे, ते फक्त मृत्यूलोकामधून उद्धरून जाण्याचं, जीवन उद्धार करण्यासाठी ते ज्ञान आहे. मग मृत्यूलोकामध्ये आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे? गंमत अशी, वाईट कर्म करण्या जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्या जीवाला तोच त्रास. मग दोन्हीकडे जर त्रास एकच असेल तर चांगलं करावं का वाईट? आमच्याकडे दोन दोन वर्षाचे लेकर बोलते, तुम्ही एवढ्याले झाले तरी बोलत नाही. वाईट कर्म करण्या जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्या जीवाला तोच त्रास. मग दोन्हीकडे जर त्रास एकच असेल तर चांगलं करावं का वाईट? ज्ञानोबाराय वर्णन करतात, अगा उजवाता चालावे ना तरी पायाची शिनवावे ना अडरानाने धावावे तरी तिची. समजा इथून तुम्हाला अरणगावला जायचं, डांबरी रोडने गेलं तरी पाय दुखतातच, मधून शेता शेताने आडरानाने बांधा बांधाने गेलं तरी पाय दुखतातच. मग दोन्हीकडे जर पाय दुखतच असेल तर डांबरी रोडने जावं का आडरानाने? तसं वाईट कर्म करण्या जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्या जीवाला तोच त्रास. मग दोन्हीकडे जर त्रास एकच असेल तर चांगलं करावं का वाईट? हिच्या पुढच्या मध्ये माऊली वर्णन करतात, आकुळ स्त्री दांड्याच्या घाई पर घर जरी घाल्याचा इतरी का सुपती ते वाई सांडेल की. आमची माता भगिनी, तिचा मालक रोज पिऊन आला, इकडचे नसतील पीत, रोज पिऊन आला की सारखं मारायचा, नियमानच मारायचा. तिने ठरवलं याचा मार रोज खाऊन नांदण्यापेक्षा दुसरा केलेला बरा, म्हणून त्या माराच्या भीतीने तिने दुसरा केला. पण महाराज ज्या दिवशी दुसरा केला त्याच दिवशी मार सुरू झाला. मग पहिल्याला सोडणं गुन्हा झाला की नाही? त्याला हसू नका, आपलंही तसंच आहे, सेम क्वालिटी नो डिफरन्स. अहो राजा रावणाने मारीच मामा सांगितले की मामा तुम्ही प्रभू रामचंद्राकडे हरणाच्या वेशात जा, प्रभू रामचंद्र तुमच्या पाठीमाग लागले की मी सीतेला घेऊन येईन. मामाने सांगितलं रावणा ज्यावेळेस प्रभू रामचंद्र हे लहान होते त्यावेळेस एकाच बाणाच्या पिसाऱ्यामध्ये त्यांनी समुद्राला लावलं होतं, आता ते मोठे झाले असतील, मला जीव मारल्याशिवाय राहणार नाही, मी काही तिकडे जात नाही. रावणाने सांगितलं मामा जर तुम्ही गेले तर तुम्हाला अर्ध राज्य बक्षीस देईल. मामाने सांगितलं तू देशील पण मी परत आलो तर, अरे मी परत येत नाही, तुझं अर्ध राज्य मला मिळत नाही. अहो म्हातारं त्रासलं ताकाला लाडू घातले लोकाला, म्हाताऱ्याला काय उपयोग. तसं मारीच मामा सांगितलं मी मरतोय तिकडं आणि तुझं अर्ध राज्य काय पूर्ण राज्य दिलं तरी माझ्या काय कामाचं. रावण लाल झाला. रावणाने सांगितलं मामा जर तुम्ही गेले नाही तर एकाच बाणाच्या पिसाऱ्यामध्ये शिर उडवील. तो सावधच झाला. तिकडे जातोय तर राम मारतोय, इथं थांबतोय तर रावण मारतोय. मग रावणाच्या हाताने मरून नरकाला जाण्यापेक्षा रामाच्या हाताने मरून उद्धार तरी का करून घेऊ नये? तस वाईट कर्म करून अधोगतीला जाण्यापेक्षा तैसे आवडते ही करणे न निपजे शिनले अभिने तरी विहित कोण बारी बोले भारी. अरे अर्जुना, मनाला वाटत असं सैराट वागणं आणि शास्त्र सांगतंय असं वागणं. महाराज तस्मा शास्त्रम प्रमाणंते कार्या कार्य व्यवस्थित. शास्त्र सांग शास्त्राने जसं सांगितलं तशा प्रकाराने जर वागलं, कितीतरी उदाहरणं सांगते. ज्ञानोबारायांच्या भाषेतच जर बोलायचं ठरलं तर ज्ञानोबाराय म्हणतात अगोदर उदाहरण सांगतो आणि नंतर ओवी सांगतो. एका बाईने काय केलं, दुधाचं भांड आपलं चुलीवरती ठेवलं आणि जाळाचं प्रमाण वाढवलं. जाळाचं प्रमाण वाढवल्याच्या नंतर ती बाई किचन रूम मधून बैठक रूम मध्ये जाऊन बसली. दुधाने काय विचार केला, या बाईने आपल्याला जाळून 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 मारायचा प्रयत्न केला, आपल्याला या पातेल्यामध्ये राहायचं. मग दुधाने काय केली, आत्महत्या. दूध उतू गेलं, ते चूल वगैरे जाळ वगैरे होता तो विजला गेला, वास वगैरे आला, बाई पळत पळत आली आणि ते पातेलं कसं तरी उचललं आणि बाजूला ठेवलं. पण राखेत पडलेलं जे दूध होतं ना त्याच्यासाठी तिने काय केलं, हातावरती पाणी घेतलं आणि राखेत पडलेल्या दुधाभोवती फिरू लागली. वदनी गवळ घेता कृष्णार्पण. आता मला सांगा, हिचं राखेत दूध पडलेलं खाण्यासाठी भगवान परमात्मा एवढा दुबळा आहे, त्याच्या घरी काही कमी आहे? घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे ताकाचे सरोवर आहे, नवनीताचं पूर आहे. मग हिचं राखेत पडलेलं दूध खाण्यासाठी परमात्मा दुबळा आहे. पण एक मिनिट ऐका, त्या बाईने आमच्या महाराज मंडळीला, आळंदीकर महाराज मंडळीला उपवासाच्या दिवशी जर एक एक कप भर जर दूध दिलं असतं तर काय झालं असतं? मी जाऊ का आता? बोला ना मावशा हो. एक एक कप भर जर दूध वारकऱ्याला जर दिलं असतं एकादशीच्या दिवशी तर काय झालं असतं? पुण्य लागलं असतं. नको वारकऱ्याला देऊ, स्वतःच्या मुलाला एक कप भर पाजला असतं तर त्याची भूक तरी भागली असती. नको मुलाला पाजू, स्वतः एक कप चहा करून पिली असती तर आळस तरी गेला असता की नाही? पण याच्यापैकी तिने काही केलं नाही, जाळाचं प्रमाण वाढवलं, दूध उतू केलं. ज्ञानोबाराय म्हणतात ना दूध वाढीता ठावो पावे ते उतोनी जाये स्वभावे. अरे अर्जुना, त्या दुधाचा स्वभाव आहे उतू जाणं, पण त्या बाईने तसं न करता जाळाचं प्रमाण वाढवलं, दूध उतू गेलं. ज्ञानोबाराय म्हणतात ते दूध उतू गेलं त्याचं कर्म होईल, पण सत्कर्मामध्ये जमा ठरणार नाही. विठाला. मग मृत्यू लोकांमध्ये आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे? वाईट कर्म करण्यात जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्यामध्ये जीवाला तोच त्रास. मग जीवन उद्धाराकरता आपण काय केलं पाहिजे? तर एकच विचार केला पाहिजे की या मृत्यूलोकी संसार सागरातून आपण कधी उतरून जाऊ, त्याचं वर्णन अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणाक्षणी हाती करावा विचार, क्षणाक्षणी हाती करावा विचार.
क्षणाक्षणा हाची करा. आज काय कीर्तन करूच कारण सगळे महाराज यांनी सांगितलं. तुमच्या भागात काय म्हणतात काय नाही, आणि नगरच भाग आहे ना, म्हणजे अहिल्यानगर, आम्ही नगरीच आहे, राहायला मुंबईला आहे. आपल्याकडे सैल पेलेले वासर म्हणतात का? सैल पेले कळतं ना? हा, सरळ सरळ ना. मालकाने गाईजवळ येणेच नाही, सोडून देणे. निरस निरस दूध आणलेलं आहे. आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे जर संत महात्मे असले, त्यांचं ज्ञान जर आपल्या जवळ असलं आणि त्यांच्या जर चरणावरती जर लागले तर असे सैल वासर कधी कमी पडणार आहे. गायक चांगले आहेत, वादक चांगले आहेत. असो, अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात, क्षणा क्षणा हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. भवरूपी संसार सागरातून तरून जाण्यासाठी हा विचार केला पाहिजे. बाबा खरं सांगा बाबा, असं साधारण वय किती अंदाजे? त्रेपन्न. बर, मी त्यांना बोलतो म्हणजे त्यांच्या दारात गाडी सोडली असं नाही, त्यांच्या निमित्ताने सगळ्यांना, सगळ्यांसह मी सगळ्यांना सगळ्यांसाठी बोलतोय. जन्माला आल्यापासून आतापर्यंत प्रत्येकाने विचार केलाय की नाही? तुम्हाला नेमकं काय झालंय, म्हणजे किती मुलं झाली हे नाही विचारायचं, तुम्ही विचार केलाय का नाही? बायकोले काय मत आहे आपलं? त्यांना किती आवाज सोडावा, यांना किती आवाज सोडावा, एखाद्याची कसा माईक बंद पडा हा विचार असतो की नाही? एखाद्याने जर त्रास दिला, बरोबर की नाही? म्हणजे तुमच्यासाठी नाही बोलत मी, प्रत्येकाला फक्त विचारासाठी बोलतोय मी. प्रत्येकाचा विचार काय आहे? कांद्यातले आले का बटाट्यात घालायचे, बटाट्यातले आले का लग्नामध्ये घालायचे, हा विचार आहे की नाही? पोरीचं लग्न करायचं म्हटल्यानंतर कोणाकडून घ्यायचे, कोणाकडून कर्ज काढायचं, प्रत्येकाला माणूस जन्माला आल्यानंतर विचार नाही असा माणूस नाही. पण संत महात्म्याने जो विचार केलाय तो विचार वेगळा आहे. संत महात्मे जे विचार करतात तो कशाचा विचार करतात? चाळीस चाळीस हजार रुपये पाकिटाचा. काय मत आहे तुमच्याकडे? हा, संत नाही हे संत आहे. इथे युट्यूब चालू आहे त्याच्यामुळे मला बोलताय ना महाराज. हा, कसं आहे महाराज? दादा विचार केला पाहिजे, पण जीवन उद्धाराचा विचार. संत महात्म्याने जीवन उद्धाराचा विचार स्वतःच केला असं नव्हे, स्वतः संत महात्मे म्हणजे त्यांना येणंही शिल्लक नाही आणि जाणंही शिल्लक नाही. संत महात्म्यांना त्यांनी अशा उच्च कोटीतलं काम केलंय की आपण आपल्या मरणालाच मरण आणलंय. आम्हाला अशी स्थिती ज्यांनी प्राप्त केली त्यांना म्हणतात संत महात्मे.
मर नाही आधी राहिलो मर, मर नाही आधी राहिलो मर, मर नाही आधी राहिलो मर, मर नाही आधी राहिलो मर. आता तुम्ही पहा आमुचे नवल, आता तुम्ही पहा आमुचे नवल, आता तुम्ही पहा आमुचे नवल, आता तुम्ही
याच्यासाठी अजून एक प्रमाण देतो. मरण माझे मरून गेले, मज केले अमर.
मज केले
संत महात्म्याने अशा उच्च कोटीतलं काम केलंय, त्यांनी अमर हा स्थिती, अमर हा अशी स्थिती प्राप्त केली. त्यांना म्हणतात महात्मा. येणंही शिल्लक नाही, जाणंही शिल्लक नाही त्या संत महात्म्यांना, पण पुन्हा पुन्हा येताना दिसतात, पुन्हा पुन्हा राहताना दिसतात आणि पुन्हा पुन्हा जाताना येता दिसतात. ते फक्त आणि फक्त इथे आल्याच्या नंतर फक्त परोपकार करतात. परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय गुहंती गौवा, परोपकाराय इदं शरणं संता विभूतया. संत महात्मे येतात फक्त परोपकार करतात.
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी आले घर जावई, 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 येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
परोपकार म्हणतात. येतो उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठ. संत महात्मे येतात फक्त आणि फक्त परोपकार करण्यासाठी. गाय दूध देते कशासाठी? गाय दूध देते कशासाठी? ज्ञानोबाराय वर्णन करतात, वत्साचे ओरसे गाय दूध वासरा करता देते, पण वासरा पुरतं देते का?
नाही.
वासराचं भक्त, डेरीचं भक्त, हे पाहुणे रावड्याचं भक्त, चहापाण्याचं भक्त, वासरा करता दूध देते पण वासरा पुरतं देत नाही. तसं संत महात्मे अवतीर्ण झाल्याच्या नंतर एकाच साठी त्यांचं फक्त उपकार नाही तर सगळ्या जगासाठी उपकार आहे. माझ्या ज्ञानोबारायांनी माझा मराठाची बोल कौतुके हे शब्द हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही तर महाराज ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती पीएचडी करण्यासाठी महाराज जगामध्ये स्पर्धा लागली, पण ज्ञानोबारायांच्या एका ओवीचा अर्थ सुद्धा सहजासहजी कळत नाही. ही ताकद ज्ञानोबारायांची आहे.
क्या बात.
पण आज महाराज धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये जाती जाती चालू झाल्या, तेढ निर्माण झाली. सगळ्यांना हात जोडून एक विनंती.